येताना घेऊन आलास का, जाताना घेऊन जाशील का? नको अभिमान करू भल्या माणसा, नको अभिमान करू भल्या माणसा.
येताना घेऊन आलास का, जाताना घेऊन जाशील का? नको अभिमान करू भल्या माणसा, नको अभिमान करू भल्या माणसा.
दोन दिवसाची दुनिया छाती फुगवून चालू नको रे.
दोन दिवसाची दुनिया छाती फुगवून चालू नको रे.
या तुझ्या मुखातून बोल अभद्र बोलू नको रे. सज्जनाचा संताचा, सज्जनाचा संताचा नको अपमान करू भल्या माणसा, नको अभिमान करू भल्या माणसा. ही तुझी धन दौलत शेतीवाडी बंगला माडी, शेतीवाडी
वाडी बंगला माडी, शेतीवाडी बंगला गाडी.
बघा सुंदर असं गीतामध्ये सांगितलेलं आहे. हे जे आपण म्हणतोय ना, हे माझं ते माझं, संत म्हणतात येताना घेऊन आलास का, जाताना घेऊन जाशील का? नको अभिमान करू गड्या माणसा. अरे ही तुझी धन दौलत, शेतीवाडी, ही बंगला माडी, सारं इथंच राहणार आहे, सोबतीला काही येणार नाही. काय ही तुझी धन दौलत शेतीवाडी बंगला माडी.
शेतीवाडी बंगला वाडी, शेतीवाडी बंगला गाडी.
सारे राहील येथे तुझ्या आवडीची मोटार गाडी. तुझ्या
आवडीची मोटार गाडी, तुझ्या आवडीची मोटार गाडी.
सन्मार्गी असलेल्या, सन्मार्गी असलेल्या गरिबांना दान करू भल्या माणसा, नको अभिमान करू भल्या माणसा.
नको अभिमान करू भल्या माणसा, नको अभिमान करू भल्या माणसा.
धनलोभी सारे दिसतील रे येथे ठाई ठाई, दिसतील रे येथे
ठाई ठाई, दिसते रे येथे ठाई ठाई.
अंतकाळी तुझ्या ते कोणी संगतीला येणार नाही.
कोणी ऐतीला येणार नाही, कोणी ऐतीला येणार नाही.
धनलोभी दुनियेचा, धनलोभी दुनियेचा, नको भरवसा करू भल्या माणसा, नको अभिमान करू भल्या माणसा. येताना घेऊन आलास काय, जाताना घेऊन जाशील काय, नको अभिमान करू भल्या नको अभिमान करू भल्या माणसा, नको अभिमान करू संत म्हणतात हे जग कसे, या जगामध्ये जब तक काम है तब तक नाम है, के जब तक काम है तब तक नाम है, वरना हमें दूर से ही राम राम है. कुणी ओळखणार नाही. जगामध्ये प्रत्येकाला वाटतंय माझी ओळख आहे, मला लोक ओळखतात, मला लोक मानतात. वेडा आहे तू, कळत नाही तुला अजून. लोक आपल्याला मानत नाही. लोक मानतात ते आपल्या पदाला, लोक मानतात ते आपल्या पैशाला, लोक मानतात ते आपल्या मागच्या बँक बॅलन्सला. जर बँक बॅलन्स नसेल, पद प्रतिष्ठा मागं सन्मान काही नसेल तर लोक त्याला ओळखणार सुद्धा नाही. तुम्ही बघा, एखादा व्यक्ती आहे जो पैसेवाला आहे, जो पदवाला आहे, चांगला व्ही आय पी आहे, त्या व्यक्तीसोबत आपली ओळख जरी नसेल ना, काही नातही नसू द्या, दुरून दुरून सांगतो फलाना फलानाचा तो आहे, तो माझ्या जवळचा आहे आणि त्याच्या जवळचा तो आहे. म्हणजे बघा किती सर्वांना आहे. आणि एखादा व्यक्ती गरीब आहे परंतु आपल्या जवळच आहे, पण लोक त्याला जवळचा म्हणून सांगत नाही, तो गरीब आहे म्हणून त्याला दूर दूरचा सांगतोय. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, ज्या लोकांना गरीब म्हणून आपण लग्नाचं इन्व्हिटेशन देत नाही, कोणत्या कार्यक्रमाचं सगळ्यात उशिरा इन्व्हिटेशन देतो किंवा ज्यांना सन्मान आपण करत नाही, तीच लोकं आपल्या अंत्यविधीमध्ये सगळ्यात आधी येतात. बाकी व्ही आय पी लोकं फक्त घडी पाहत राहतात, कधी अंत्यसंस्कार होतो कधी मी निघून जातो. फक्त मनुष्याला अजून आपलं कोण आणि परकं कोण याचं काही माहिती झालेली नाहीये. आणि म्हणून अशा प्रकारे म्हणतात, धनलोभी इथं सारे दिसतील रे ते ठाई ठाई, पण अंतकाळी तुझ्या ते कोणी संगतीला येणार नाही. धनलोभी दुनियेचा नको अपमान करू, इथं भरोसा करू नको. म्हणून सुंदर अशी कथा इंद्रदेवाची आपल्याला आलेली आहे. इंद्रदेवाला अहंकार झाला होता आणि म्हणून भगवंतांनी तर वाचवले, त्यांनी त्यांचा क्रोध हा क्षार समुद्रामध्ये सोडलाय, त्यामुळं जलंधराची तिथं जलंधर भगवंताचा तिथं जन्म झालाय. आणि जन्म झाल्याच्या नंतर सागर समुद्राने त्यांना पाळ पालनपोषण केलंय आणि लहानाचं मोठं केलं. आता बघा, जलंधर सुद्धा मोठे झाले आणि त्यांचं सुद्धा लग्न लावायचंय. मग कुणासोबत लग्न लावायचंय, तर वृंदा यांच्यासोबत त्यांचं लग्न लावण्यात आलं. आणि लग्न झाल्याच्या नंतर आता दैत्यगुरु शुक्राचार्य त्यांच्याकडे गेले आणि ज- जलंधराला सांगितले की समुद्र कोण आहेत? तुमचे पिता आहेत आणि या देवी देवतांकडे तुम्ही जास्त लक्ष देत राहू नका, कारण हे छळी आहेत, हे कपट करणारे. जेव्हा दैत्यराज बलीचं राज्य होतं तेव्हा सर्वांनी मिळून समुद्रमंथन करायचं ठरवलं होतं. तुमच्या वडिलांकडे जेवढे रत्न होते, हे उच्चैःश्रवा नामक घोडा जो आहे, ऐरावत हत्ती आहे, लक्ष्मी आहे, हे सगळं जे हे सगळं कुठून आलेले आहे? हे अमृत, हे जेवढे काही झाडं आहे हे सगळं कुठून आलेले आहे? अप्सरा आहे, हे सगळं समुद्रातून आलेले आहे. आणि त्यामुळं तुम्ही जास्त देव देवतांकडून होऊ नका, तुम्ही आमच्या असुरांचा साथ द्या. कारण समुद्रमंथनाची कथा सर्वांना माहीत आहे. इथं सुद्धा दुर्वासा ऋषींचा अपमान इंद्रदेवांनी केला होता आणि त्यामुळं त्यांना इंद्रदेवांनी दुर्वासा ऋषींनी श्राप दिला होता की तू दरिद्री होशील, आणि दरिद्री झाले. आता भगवंत सर्वजण दरिद्र, देवी देवता दरिद्र झाल्यामुळं सर्व राक्षसांनी त्यांच्यावर, दैत्यांनी त्यांच्यावर आक्रमण केलं, सगळीकडं त्यांचं राज्य झालं. आता राजा बली झाले, सर्व द-, सर्वीकडं दैत्याचं राज्य झालं. आता काय करावं हे देवतांना कळेना. मग अमृत कलशासाठी त्यांनी समुद्र मंथन केले. समुद्र मंथनाला सुरुवातीला काय निघलं होतं? हलाहल विष. ते कुणी घेतलं होतं? भगवान शिवजींनी. आणि ते विष घेतल्याच्या नंतर त्यांनी त्या विषाला आत जाऊ दिलं नाही, ते फक्त गळ्यामध्येच थांबवलं होतं. आणि म्हणून त्यांचं एक नाव नीलकंठ भगवान सुद्धा पडलं होतं. बोला नीलकंठ भगवान की.
जय.
आणि भगवंताचं नाव आहे बघा, भगवंताला जे काही नाव पडलेले आहे त्याच्या मागं एक स्वतंत्र इतिहास आहे, पुढं आपण बघणार आहोत. तर पुढं जेवढं काही निघालेलं आहे सगळं समुद्रामधून निघाले असं जेव्हा त्यांनी सांगितलंय, तर माझ्या वडिलांकडून सगळी ही सामग्री घेतली म्हणून इंद्रादी देवांवर जलंधराला एवढा राग आला आणि त्यांनी सर्व देवी देवतांवर राज्य करायचं ठरवलं. इंद्रदेवावर आक्रमण केलं आणि सगळीकडं आपलं राज्य झालंय. आता इंद्रादी देवता सगळे श्री विष्णू नारायण यांच्याकडे गेले की तुम्ही त्या जलंधरासोबत युद्ध करा, कारण ते शिवंश आहेत, त्यामुळे त्यांच्यासोबत जिंकणं हे आमच्यासारख्या कुणाचंही काम नाही. तेव्हा श्री विष्णू म्हणतात ठीक आहे, मी त्याच्यासोबत युद्ध करणार. युद्ध करण्यासाठी गेले, परंतु माता लक्ष्मी या कुणाच्या पुत्री आहेत? समुद्राच्या. आणि जलंधर कुणाचे पुत्र म्हटलेले? समुद्राचे. मग ते दोघं कोण? त्या दोघांचं नातं काय झालं? बहीण भाऊ. आता लक्ष्मीजी हे विष्णूजींच्या कोण आहेत? नातं तुम्हाला कळत नाही का? कोण आहेत? पत्नी. मग या नात्यानं जलंधर हे श्री विष्णूचे कोण झाले? मेवणे. मग मेवण्याला मारतात का? नाही. मग त्यांना माहित आहे मेवण्याला तर मारू शकत नाही, पण युद्ध तर चालू आहे, एवढं भयंकर युद्ध. परंतु भगवान श्री विष्णू नारायणांनी अनुभवलंय की एवढी ताकद एकदा मला, मला थकवा येतोय पण याला थकवा येत नाही, कारण हा, यांचा जन्म कशातून झाला होता? भगवान शिवशंकराच्या क्रोधामधून यांचा जन्म झाला होता. तेव्हा श्री विष्णू नारायण म्हणतात जलंधरांना, एवढं तुझ्यावर प्रसन्न आहे, काय मागायचं मग? तेव्हा जलंधर म्हणतात मला हे युद्ध नको, तुम्ही माझ्या बहिणीचे पती आहे म्हणून तुम्हाला मारणं हे मला सुद्धा शोभत नाही, परंतु तुम्ही युद्ध करायला आले, मी काय करू? माझी फक्त एक विनंती आहे, तुम्ही जर माझ्यावर प्रसन्न असाल तर मला एक द्या, सर्व देवी देवतांना घ्या आणि माझ्यासोबत माझ्या नगरीमधून मध्ये या. आता वरदान देतो म्हटले, मग मागं काय फिरता येत नाही. आपलं शास्त्र सांगतं एक तर संकल्प करूच नका आणि केला तर तो पूर्णत्वाला न्या. बरीच लोक संकल्प करतात, मधात सोडतात, यासारखं मोठं पाप कोणतंही नाही. एक तर करूच नका आणि केलं तर पूर्णत्वाला न्यायचंय, कारण केलेलं वचन हे मोडायचं नसतं. आणि म्हणून भगवान श्री विष्णू नारायण म्हणतात ठीक आहे, वचन तर दिले आणि म्हणून मला आता अलीकडे काय जाता येत नाही, तथा मी वचन दिले पूर्णत्वाला नेणार. आणि सगळे भगवान श्री विष्णू यांच्यासोबत त्यांनी वरदानासोबत तिकडे राहू लागले. आता जलंधरांसोबत सगळे देवी देवता मिळाले, सगळेच झाले, परंतु त्यांना हरवण्यासाठी कुणीच राहिलं नाही. मग हरवायचं तरी कसं? सगळे देवी देवता त्यांच्याकडून आहेत, सगळ्यात जो काही भोग येतोय तो सगळे जलंधर घेतोय, काय करावं कुणाला प्रश्न पडलाय. सर्व इंद्रादी देव सूक्ष्म रूपाने शिवजींकडे गेले आणि शिवजींना सांगितले, परंतु शिवजी म्हणतात त्याचं चूक झाल्याशिवाय मी त्याला मारू शकत नाही, तो माझा अंश आहे, जोपर्यंत चुकणार नाही तोपर्यंत मी त्याला मारू शकत नाही. बघा प्रत्येक प्रत्येक दैत्याने एकच चांगलं केले की चूक केली नाही म्हणून भगवंत त्याला मारू शकत नव्हते, परंतु त्याच्याकडून चूक करून घेत आहेत की भगवंताला त्याला मारता आलं पाहिजे. म्हणून लोक आपल्याला जे सांगतात हे ऐकून तशा प्रकारचं वागायचं नसतं. कोण काय सांगतं हे त्याच्या त्याच्या परिस्थितीनुसार सांगतं, आपण त्याच्यात पडायचं नसतं. आजकाल मनुष्याचं कसं झालंय, आपण कुणाही सोबत व्यर्थ भांडण घेतो का? समोरचा व्यक्ती म्हणाला तो व्यक्ती वाईट आहे, एखाद्या व्यक्तीला वाईट आहे असं म्हटल्याच्या नंतर आपण तो वाईट आहे का नाही याचा विचारही करत नाही, डायरेक्ट त्याच्या त्या डोक्यामध्ये मानतो. त्यानं सांगितलं मग हा व्यक्ती वाईट आहे. एखाद्याला चांगलं म्हटल्याच्या नंतर चांगलं मानतो का? नाही. मग चांगलं म्हटल्याच्या नंतर जोपर्यंत त्याची परीक्षा घेणार नाही, त्या परीक्षेत तो पास होणार नाही, तोपर्यंत आपण त्याला चांगलं मानत नाही. मग एखादा व्यक्ती वाईट आहे असं म्हटल्याच्या नंतर लगेच का मानतोय की तो वाईट आहे? एक गोष्ट मी लक्षात ठेवा, कोण व्यक्ती कसं आहे हे कुणाच्या बोलण्यावरून कधीच ठरवायचं नसतं. लोक कोण कसं आहे हे कशावरून ठरवतात? तो माझ्यासोबत कसं आहे, माझ्यासोबत चांगला नसेल तो जगात किती चांगला असू द्या, आपण त्याला चांगलं म्हणतो का? नाही, तो आपण त्याला वाईटच म्हणणार. मग अशा प्रकारे कोण काय सांगते याकडे लक्ष देऊन आपण आपले कर्म बिघडवायचे नसतात. बऱ्याच लोकांच्या भांडणी दोघांमध्ये काहीच नाही, फक्त मनमनाच्या भांडणी. तो तुला असा म्हणला म्हण आणि तो तुला असा म्हणला म्हण, बस मनमनाच्या भांडणी. काय खरं काय खोटं हे कुणालाही माहीत नाही. मग अशा प्रकारे कोण काय म्हणतं याकडे लक्ष ठेवून आपण भांडणी करायच्या नसतात. परंतु मी नेहमी सांगते, ऐकणाऱ्यापेक्षा सांगणाऱ्यापेक्षा ऐकणारा हुशार लागतोच, नाहीतर त्याची सुद्धा या सर्व असुरांसारखीच हानी होणार. आणि जलंधराला कशा प्रकारे हरवायचं सर्व देवी देवतांनी ठरवले. नारदजी त्यांच्याकडे गेले. नारदजींकडे जलंधर जलंधराची नारदजी फार मोठेपणा करू लागले, वा सगळे रत्न तुमच्याकडे, सगळं तुमच्याकडे, सगळं तुमच्याकडे. आणि यावर जलंधर दाखवू लागले, हे बघा उच्च सेवा घोडा, हे बघा ऐरावत हाती, हे बघा हे झाड ते झाड, सगळं माझ्याकडे, विष्णूजी माझ्याकडे, सगळं माझ्याकडे. परंतु नारदजींनी थोडं नाराज चेहरा केला आणि नारदजींना विचारले, तुम्ही नाराज का झाले? तेव्हा त्यांनी सांगितलं, तुमच्याकडे सगळे हो पण एक रत्न नाही. कोणतं? स्त्री रत्न नाही. आणि तेच जर रत्न नसेल तर तुमच्या कितीही रत्नांना काही महत्त्व येत नाही. तेव्हा धर्मभ्रष्ट जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत भगवंत मारू शकणार नाही. मग धर्मभ्रष्ट करण्यासाठी कोणतं स्त्रीरत्न आहे तुम्ही फक्त मला सांगा, मी घेऊन येईल. कोणतं आहे? तेव्हा त्यांनी सांगितले, मी सांगतोय पण माझं नाव नका सांगू की मी सांगितलं. ठीक आहे म्हणाले, नाही सांगणार. नारदजींनी सांगितले, शिवजींकडे जे रत्न आहे कोणतं? पार्वती माता ही स्त्री रत्न जे त्यांच्याकडे आहे ते तुमच्याकडं नाही. ते जर तुमच्याकडे असतं तर मग मी मानत होतो की तुमच्याकडे सगळं शंभर टक्के आहे. आता नारदजींनी सांगितले आणि जलंधराला वाटलंय की बरोबर आहे, नारदजींनी सांगितले ते बरोबर आहे, ते स्त्रीरत्न माझ्याकडे असायला पाहिजे. त्यांनी राहू नामक एकाला पाठवलंय आणि सांगितलंय, जा शिवजींना सांगा की तुम्ही असंही काय वैरागी आहे, तुम्हाला काय गरज आहे पार्वतीची, मला देऊन टाका. आणि आपल्या पत्नीबद्दल असं म्हटलं की साहजिक आहे कुणालाही राग येणार. शिवजींना राग आला आणि शिवजींनी त्याच वेळी त्या राहू नामक आलेल्या दैत्याला मारण्याचं ठाण केलंय. परंतु मी दूत आहे, जसं मला सांगण्यात आलं तसा मी विषय मांडला म्हणून मला सोडा, असं जेव्हा त्यांनी विनंती केली तेव्हा भगवान शिवजींनी त्यांना सोडलंय आणि शिवजींचाच पार्षद एक बनून तिथं तो गण तिथं राहू लागला. आणि पुढचा भाग म्हणजे पार्वती माता ही मला मिळावी या उद्देशाने जलंधराने ठरवले की पार्वती कशी असेल, पार्वती कशी असेल, आणि म्हणून डायरेक्ट आता मी जाऊन त्यांना भेटणार. त्यांनी स्वतः शिव अंश होते आणि म्हणून शिवजींचं रूप त्यांनी घेतलं, मायावी रूप घेतलंय आणि पार्वती माते पुढे गेले. पार्वती मातेचं एवढं सुंदर रूप आहे, एवढं सुंदर रूप आहे, अगणित लावणी, एवढी त्यांचे सुंदर रूप आहे की पाहता क्षणी त्यांच्या मनामध्ये एकदम अगदी प्रेमाचा भाव आला. आणि मन पण बघा बरं, प्रेम आणि काम दोन्हीमध्ये फरक आहे. जगातील सगळ्यात सुंदर नातं कोणतं? प्रेमाचे. अगदी सुंदर. संत म्हणतात प्रेम सुखा देई, प्रेम सुखा देई, प्रेम सुखा देई, प्रेम सुखा देई, भक्ती प्रेमा विन ज्ञान नको देवा, भक्ती प्रेमा विन ज्ञान नको देवा, अभिमान नित्य नवात या माझी, अभिमान नित्य नवात या माझी, प्रेम सुखा देई, प्रेम सुखा देई, प्रेम सुखा देई, प्रेम सुखा देई.
प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे.
या जगातील सगळ्यात सुंदर नातं कोणतं तर म्हणतात प्रेम. सगळ्यात सुंदर जगातील नातं प्रेम आहे. फक्त त्याच्यामध्ये काम ही भावना येऊ नये, सात्विक असावं. त्यापेक्षा सुंदर विचारही कोणता नाही, त्यापेक्षा सुंदर नातं सुद्धा जगामध्ये कोणतंच नाही. म्हणून अशा प्रकारे माता पार्वतीला त्यांनी पाहिले आणि मनामध्ये आदर सन्मान नाही, काम भावना त्यांच्या मनी उत्पन्न झाला. आणि त्याच क्षणी माता पार्वतीने ओळखले हे शिवजी नाही, शिवजींचं रूप घेऊन आलेला राक्षस आहे. आणि म्हणून त्यांनी आपलं स्वतः अंतर्धान झाले आणि श्री विष्णू नारायणांना त्यांनी आवाज दिलाय आणि म्हटले की जा, या जलंधराला मारू शकत नाही याचं कारण काय, त्याची पत्नी वृंदा जोपर्यंत तिचं पावित्र्यता भंग होणार नाही तोपर्यंत त्याला मारू शकणार नाही. तिच्या पतिव्रता धर्माची ताकद आहे की त्याच्या केसाला सुद्धा धक्का आपण लावू शकत नाहीये. मी काय सगळे देवी देवता मिळून जरी आले तरी सुद्धा त्याच्या केसाला धक्का लागण्याची ताकद नाही, कारण एक तर तो शिवंश आहे आणि दुसरा विषय म्हणजे त्याची पत्नी एवढी पतिव्रता आहे त्यामुळं त्याला मारू शकत नाही. एक काम करा, तिचा पतिव्रता धर्म तुम्ही नष्ट करा. इथं श्री विष्णू नारायण गेले आणि तिचा पतिव्रता धर्म नष्ट केला आणि यामुळं त्याची जी ताकद आहे ही क्षीण झाली. परंतु जसं माता वृंदाला कळालं की माझा पतिव्रता धर्म नष्ट झालेला आहे, त्यांनी स्वतःच्या शरीराचा इथं दाह करून टाकला, अग्नीमध्ये प्रवेश केला आणि त्यांनी म्हणतात मी पतिव्रता राहिली नाही तर मला जगण्याचा सुद्धा अधिकार नाही. आता बघा हा विषय पुढे येणार आहे, हा थोडा बाजूला ठेवूया. जसा त्यांचा पतिव्रता धर्म नष्ट झाला आणि माता पार्वतीकडे जलंधर गेला होता, ही गोष्ट शिवजींना कळाली. शिवजींनी स्वतः रथावर आरूढ झाले आणि जलंधराचा इथं त्यांनी वध सुद्धा केलेला आहे. नमः पार्वती पते हर हर
महादेव.
ओ मेरा भोला है भंडारी, करता नंदी की सवारी, शंभुनाथ रे ओ शंकरनाथ रे. ओ मेरा भोला है भंडारी, करता नंदी की सवारी, शंभुनाथ रे ओ शंकरनाथ रे.
ओ मेरा भोला है भंडारी, करता नंदी की सवारी, शंभुनाथ रे शंकरनाथ रे, शंभुनाथ रे ओ शंकरनाथ रे.
भोला है भंडारी करता नंदी की सवारी, शंभुनाथ रे ओ शंकरनाथ रे. ओ मेरा भोला है भंडारी करता नंदी की सवारी, शंभुनाथ रे ओ शंकरनाथ रे.
भोले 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 भोले
मेरे भोले से भोले बाबा, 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 मेरे भोले से भोले बाबा रे भोले बाबा, मेरे भोले से भोले बाबा बाबा.
भोले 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 भोले.